नवी मुंबई महानगरपालिकेतील अभियंता विभागात कार्यरत 142 इंजिनियर्स पैकी खूपच कमी जणांकडे इंजिनियर अर्थात अभियंता असल्याची पदवी असून बाकी सर्वजण डिप्लोमा किंवा ITI धारक आहेत, ज्यावर अलर्ट सिटीझन फोरम या समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून आक्षेप घेण्यात आला असून तात्काळ स्वरूपात महानगरपालिकेत कार्यरत सर्वच इंजिनियर्सच्या शैक्षणिक अर्हता व पात्रतेचे लेखापरीक्षण सक्षम यंत्रणेमार्फत करण्यात यावे अशी मागणी अलर्ट सिटीझन फोरमने केली आहे.
ते अलर्ट सिटीझन फोरमच्या वतीनं इथं महानगरपालिकेत इथले जे विविध विभागातले अभियंता आहेत, इंजिनियर्स आहेत, त्यांच्या शैक्षणिक अर्हतेचं लेखापरीक्षण करावं अशा प्रकारचं एक निवेदन आम्ही मुख्यमंत्री महोदयांना पाठवलं आहे आणि त्याची एक प्रत देण्यासाठी आज आम्ही सर्व अलर्ट सिटीझन फोरमचे मेंबर इथं आयुक्त कार्यालयात आलेलो होतो, परंतु ते भेटले नसल्यामुळे आम्ही हे निवेदन लेखी स्वरूपात दिलेलं आहे. अलर्ट सिटीझन फोरमची भूमिका ही आहे की शिल्पकाराच्या कौशल्याचं प्रतिबिंब हे त्याने त्या शिल्पकाराने जी मूर्ती बनवली त्याच्यात प्रतिबिंबित होत असतं. त्याचप्रमाणे या शहरातील नवी मुंबई महानगरपालिकेतील जे अभियंता आहेत त्या अभियंत्यांचं कौशल्य हे त्या नवी मुंबईत ज्या विविध प्रकारच्या पायाभूत सुविधा निर्माण केल्या जातात त्यामध्ये ध्वनित होणं, प्रतिबिंबित होणं साहजिक आहे. परंतु असं निदर्शनास येतं की करोडो रुपये खर्च करून देखील नवी मुंबईतील पायाभूत सुविधा जसे रस्ते, गटार, फुटपाथ या वारंवार योग्य दर्जाचा का होत नाही, ती खोदण्याची वेळ काय येते, ते रिपेअर करण्याची वेळ काय येते? तर हे निर्माण करणारे ज्या इंजिनियर्स विभाग आहेत तो योग्य दर्जाचा नाही का, त्यांची त्या प्रकारची पात्रता, शैक्षणिक अर्हता नाही का, याची माहिती घेण्यासाठी अलर्ट सिटीझन फोरमच्या वतीने एक माहिती अधिकार कायद्याअंतर्गत अर्ज दाखल केला होता. त्या अर्जाच्या प्रत्युत्तरात जे माहिती मिळाली ती अत्यंत आश्चर्यकारक आहे 21व्या शतकाच्या दृष्टीने असं म्हणता येईल. कारण आम्हाला जी प्राप्त माहिती झाली आहे त्याच्यामध्ये असं दिसून येतं की शहर अभियंता ते कनिष्ठ अभियंता या संवर्गासाठी ज्या ज्या प्रकारची शैक्षणिक अर्हता शासनाने निर्धारित केलेली आहे, निहित केलेली आहे, त्याचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उल्लंघन होताना दिसत आहे. या महानगरपालिकेमध्ये यांत्रिकी विभाग, विद्युत विभाग आणि स्थापत्य विभाग या विभागामध्ये एकूण 142 इंजिनियर्स कार्यरत असून त्यापैकी केवळ 24 अभियंत्याकडे BTech ही पदवी आहे आणि अन्य जे अभियंते आहेत ते पदविका प्राप्त शैक्षणिक अर्हता मिळवलेली आहेत. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की नवी मुंबई सारख्या 21व्या शतकाच्या शहराला योग्य पात्रतेचे अभियंते मिळत नाहीत का? का यांना पात्र अभियंत्याची यांना अलर्जी आहे पालिका प्रशासनाला, हा आमचा खरा प्रश्न आहे. आता आपण एक साधं उदाहरण घेऊया की शहर अभियंता या पदासाठी नवी मुंबई सेवा सरळ सेवा व सरती 2021 नुसार या पदासाठी किमान अर्हता ही पदवीची आहे, बीईची पदवी असताना गेल्या अनेक वर्षापासून ज्या व्यक्तीला शहर अभियंता पदाचा कार्यभार दिलेला आहे त्यांच्याकडे ती पदवी नाहीये. आमचा प्रश्न हा आहे की तुम्ही जनतेच्या पैशातून सगळा कारभार चालवता, तर मग तुम्हाला जनतेच्या पैशाच्या योग्य विनियोग होण्यासाठी जे पात्रतेचे अभियंते आहेत, ज्या पात्रतेचे अधिकारी आहेत, ज्या पात्रतेचे कर्मचारी आवश्यक आहेत, त्यांची नियुक्ती का केली जात नाही? तर आमची या अलर्ट सिटीजन फोरमच्या माध्यमातून ही मागणी आहे की नवी मुंबई पालिकेतील सर्व कर्मचारी, अधिकारी आणि अभियंता यांच्या शैक्षणिक अर्हतेचं तटस्थ यंत्रणेमार्फत परीक्षण करावं आणि जे ज्या पदावरती त्या त्या अर्हतेचे उमेदवार नसतील त्याची शासनाकडून प्रतिनियुक्तीवरती नेमणूक करावी किंवा महानगरपालिकेने केंद्रीय पद्धतीने MPSCच्या मार्फत अशा प्रकारचे अभियंते, कारण आज अभियंत्याची देशामध्ये उणीव नाही आहे. अगदी पोस्टमन क्लर्कच्या पदासाठी बी लोकांनी अर्ज केलेले आहेत. नुकतंच कोल्हापूरमध्ये पोस्टमनची भरतीसाठी एक अभियंता रुजू झालेला आहे. यावरून आपल्या देशामध्ये अभियंत्याची कमी नाही, परंतु ही गोष्ट दिसते की पात्र अभियंत्याची अलर्जी ही नवी मुंबई महानगरपालिका प्रशासनाला दिसते. जर अलर्ट सिटीजन फोरमच्या मागणीचा योग्यपणे विचार केला नाही तर क्यू वॉरंट नावाची एक याचिका केली जाऊ शकते की सदरील पदावर जी व्यक्ती कार्यरत आहे ती व्यक्ती त्या पात्रतेची नसतील तर त्या व्यक्तीने घेतलेले निर्णय हे बेकायदेशीर ठरतात. मग आम्ही हा प्रश्न उपस्थित करणार आहोत की जर शहर अभियंत्यांनी ज्या प्रकारचे इथं कार्य केले, जे रस्ते, फुटपाथ किंवा त्यांच्या खात्यामार्फत जे काम केलेलं आहे ते बेकायदेशीर आहे, अशी आमची मागणी राहील.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.